नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा कोण होणार सीएम? महाविकास आघाडीतील आतली डील डन. उद्धव ठाकरेंच्या दिल्लीवरील स्वारीत काय घडलं हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचा मोठ्या हालचाली होत आहेत. उद्धव ठाकरे गेल्या 3 दिवसापासून दिल्लीत तळ ठोकून उभा आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीत मुख्यमंत्री पदाबाबत मोठा निर्णय झाल्याचे समोर येत आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक 2024 आता अगदी हातातोंडाशी आली आहे. विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे अगोदर मोर्चाबंदी सुरू झाली आहे. लोकसभेतील काही उणीवाचा धडा घेत आता महाराष्ट्रातील विधानसभेचा गड राखण्यासाठी सामर्थ्य दाखवण्यात येत आहे. उद्धव ठाकरे गेल्या 3 दिवसापासून दिल्लीत तळ ठोकून होते. इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी त्यांनी भेटीगाठी घेतल्या. या दौऱ्यात इंडिया आघाडीतील मोठा भाऊ काँग्रेस सोबत अनेक मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा पण ठरल्याचा दावा सूत्राकडून करण्यात येत आहे. विधानसभेचा रोडमॅप तयार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीतील महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक झाली. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी त्यात एक रोडमॅप तयार करण्यात आला. यामध्ये विधानसभेच्या जागा वाटपापासून ते मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यापर्यंत अनेक मुद्द्यावर चर्चा झाल्या. मुख्यमंत्री पद कोण असावे याविषयी तिन्ही घटक पक्षात एकमत झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा समावेश आहे. महाविकास आघाडीतून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जागा वाटपाची चर्चा, याकडे थोडं लक्ष टाकूया. विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावर महाविकास आघाडीतील घटक पक्षात साधक बाधक चर्चा सुरू झाली. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस राज्यात सर्वाधिक जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे गट तर तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जागा लढवणार असल्याची माहिती न्यूजनी दिली आहे. राज्यात विधानसभेच्या 288 जागा आहेत. लोकसभा निवडणुकीत 48 जागांपैकी 14 जागा काँग्रेसकडे आहेत, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे 9 आणि शरद पवार गटाकडे 8 जागा आहेत. तर महायुती भाजपकडे 9, शिवसेना शिंदे गटाकडे 7 आणि एनसीपी अजित पवार गटाकडे 1 जागा आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने सर्वांना चकवा दिला. लोकसभेत त्यांना दणदणीत यश मिळालं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांनी वेगळी योजना आखण्याचे समोर आणलं आहे. मागील चुका टाळून महायुतीला पुन्हा दे धक्का देण्याच्या तयारीत महाविकास आघाडी आहे. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांचा हा पहिला दिल्लीत दौरा आहे. त्यात त्यांनी अनेक नेत्यांशी गाठीभेटी घेतल्या. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.